शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29/10/2025. आज आपण आलेलो आहे आशेगाव येथील प्लॉटवर. प्लॉट जर बघितला तर एक नंबर. आपलं GS ॲग्रोची ट्रीटमेंट म्हणलं तुम्हाला तर माहिती आहे, आपण कोणता व्हिडिओ बनवणार. कंदाची कांडी आणि कंदाची जाडी दाखवणार. त्याला दोन राऊंड भीष्मा झालाय आणि कोणतीही कांडी जर बघितली तर एक से बढ़कर एक. हे बघा तुम्ही खडा पहा, काढल्यानंतर सुद्धा केवढे पंजे, म्हणजे याचे किती तुकडे झाले असेल त्याचा अंदाज तुम्ही लावू शकता. पहा माल. तर GS ॲग्रोचं बॉस आणि स्टंप सोडल्यामुळं तुम्हाला माहिती कंदाची कांडी लांबीला आपण दाखवतो. आणि आज म्हणजे किती 25 म्हणजे 4.5 महिन्यामध्ये हा आले प्लॉट काढणं चालू आहे आणि याचा अवरेज खूप चांगल्या प्रकारे मिळून जात आहे. आणि GS ॲग्रोची जर आपण ट्रीटमेंट म्हणलं तर याला 5 रुपयांनी बाजार शिल्लक घेतलेले. आपले भगवान भाऊ आहे, शेजूळ डोंगरगाव, डोणगाव, कन्नड तालुक्यातील डोणगाव आहे, तिथले ते सरपंच बी आहे आणि त्यांनी हा प्लॉट घेतलाय. आणि प्लॉट म्हणजे त्यांनी GS ॲग्रोचं नाव सांगितलं शेतकऱ्यांनी, आमची त्यांची ट्रीटमेंट आहे, त्यांनी बिगर माल बघितल्याचा 5 रुपयांनी बाजारना शिल्लक घेतलाय. म्हणजे काय भाव घेतलाय आपण? 41 रुपयांना. आज म्हणजे 3-4 दिवसापूर्वीचा सौदा आहे हा. ते 41 रुपयांना हा माल खरेदी केलाय. आणि मालाची क्वालिटी आणि चमक आणि आपलं GS ॲग्रोची जी ओळख आहे ही सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. हे लाल फुटवा, जमीन लेवल फुटवा थांबेल कमीत कमी कंदाचे म्हणजे बांडी राहतीवर. हे बघा तुम्ही कंद बघितलात केवढा आहे, जरा तुकडा झाला याचा. कंद बघितलात किती आहे, लोक दाखवतात मिनिमम 30-30 40-40 वर फुटवा, पण आपण फुटवा दाखवतोय पहा 2 4 तुकडा झालाय, आज तुकडा झाला नाही, आपण ते बी दाखवूया बघा. तर 4 आणि 4 8 याला बांडी फक्त, म्हणजे 8 कंदाचे वर काड्या आलेले आहे, बाकी पूर्ण फुटवा जमीन लेवल थांबलेला आहे. तर तुमचा अजून काही टाइम गेलेला नाही. आपल्याला जर कंदाच्या कांडीची जाडी आणि फुटव्याची संख्या जर वाढवायची असेल तर तुम्ही आजही याला फुटवा स्पेशल सोडू शकता, जेणेकरून आपले म्हणजे ॲव्हरेज मध्ये चांगला मोठा फरक पडेल. आपले शिवगाव ना, शिवगावचे दुकानदार आहे, त्यांना सुद्धा मी आज प्लॉटवर आणलं, त्यांचे मी व्हिडिओ बघतोय, टोटल लोकांचे खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट काढताय. पण जे आले म्हणजे जी जमिनीची वर कंदावर जी माती चढवावं लागते, पाऊस चालू आहे तर जी माती चढवावं लागते, माती चढल्यामुळे कंदाची कांडी लांबती. ती वेळोवेळी हेच मार्गदर्शन देत आहे की तुम्ही कंदावर माती चढवा, पण काय होतंय पाऊस जास्त असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांची कंदावर माती चढली नाही, म्हणून त्यांचा थोडा फुटवा म्हणजे जवळपास आपण 6 ते 7 इंच प्लसच कांडी लांबवली, त्यात तेवढी माती शेतकरी लावतो सर्वसाधारण. पण तुम्ही आम्हाला 15 इंच जरी माती लावली तर आम्ही 15 इंचापर्यंत कंदाची कांडी लांबवून देऊ शकतो, सेम चायनावानीच. आणि जे चायना मध्ये आतापर्यंत आपण व्हिडिओ बघत होतो ते आपण आता आपले छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मध्ये लोकांना दाखवतोय. प्लॉट बघितला तर एकदम सर्वसाधारण वाटतात. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघतात, माझे आज हजारो व्हिडिओ लोड केले आपण फेसबुक युट्यूबला, तर पूर्ण प्लॉट मध्ये ट्रीटमेंट दिली आणि टोटल प्लॉट म्हणजे जवळपास कंदाची कांडी आपण लांबवण्यात यशस्वी झालोय. फक्त ज्या ज्या शेतकऱ्यांनी माती चढवली नाही त्यांनी अजून काही माती चढवा, कारण आता थंडीचे दिवस येणार आहे, अजून आपल्याला 1.5 ते 2 महिने टाइम आहे, जेणेकरून आपल्याला कंदाच्या कांडीचा फुटवा आणि कंदाच्या कांडीची लांबी व जाडी भीष्माना तर तुम्हाला माहिती 2 ते 3 राऊंड घेतलं कंदाची जाडी आपल्याला जशी लागते तशी होती. तरी तुम्ही प्लॉट बघा, थोडं कॅमेऱ्याने दाखवता का, हा बघा तुम्ही टोटल कांड्या 25/10/2025 ला सुद्धा माल बघितला म्हणजे 4.5 महिन्यामध्ये कांडी बघा काय निघतो माल. ती वरले कांडी दाखव काय ही जाडी, म्हणजे टोळापासून तर शेवटपर्यंत जाडी मेंटेन होती. तरी शेतकऱ्यांनी भीष्मा सोड्यावर 8-10 दिवसात हा माल काढून टाकला, कारण की बाजार चांगले भेटले त्यामुळे त्यांनी हा माल काढून टाकला. तर तुम्ही आजही भीष्मा प्रॉडक्ट सोडा, जेणेकरून आपल्याला कांद्याची कांडीची लांबी व जाडी भेटन. धन्यवाद.